उत्साहाचे पंख लावणी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari.
नमस्कार. Unch Bharari या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पालक आणि मुलं ह्यांच्यामधील नात्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. मागच्या भागात आपण पाहिलं की राजयोगाद्वारे कसं मुलांच्या संस्कारात परिवर्तन आणता येऊ शकतं. मुलांना जगाबद्दल खूप कुतूहल असतं. जसं जसं त्यांचं वय वाढत जातं तसं तसं हे कुतूहल देखील वाढत जातं. योग्य वयात योग्य त्या गोष्टी त्या मुलांना सांगितल्या गेल्या नाहीत तर ते चुकीच्या मार्गाने जाऊ शकतात. असं होऊ नये म्हणून पालकांनी काय केलं पाहिजे, कसा आपल्या मुलांशी सुसंवाद साधला पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. नेहमीप्रमाणे आजही आपल्याबरोबर आहेत आदरणीय शारदा दीदी. त्यांचं आपण स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
मागच्या भागात आपण पाहिलं राजयोगाद्वारे आपण कसं मुलांच्या संस्कारात परिवर्तन आणू शकतो. वेगवेगळ्या विधी पाहिल्या आपण राजयोगाच्या. तर आज मला जाणून घ्यायला आवडेल की पालकांनी बालकांशी संवाद कसा साधला पाहिजे, म्हणजे त्यांचं कुतूहल मिटवण्यासाठी ते चुकीच्या मार्गाने जाणार नाहीत.
अगदी बरोबर आहे. तसं म्हटलं तर बालक संवाद साधत असतात पालकांबरोबर, परंतु पालक आपल्या कामामध्ये इतके व्यस्त असतात. जसं आपण मागे बघितलं की मुलांबरोबर तुम्ही वेळ देत आहात, परंतु आपण एक शब्द यूज केला, क्वालिटी टाइम स्पेंड करणं. मग ह्या मुलांना क्वालिटी टाइम देणं म्हणजे काय आहे, तर तुम्ही अर्धा तास एक तास त्या मुलांबरोबर आहात ना, तर 100% तुम्ही त्यांच्यासोबत राहा. ते तुम्हाला प्रश्न विचारतात आणि ते नक्कीच विचारणार, कारण त्यांच्या अवतीभोवती जी दुनिया आहे, जे विश्व आहे, त्या विश्वामध्ये खूप घडामोडी होतात, ते त्यांना जाणून घ्यायचे आहे. मग आता जाणून घेण्यासाठी हे काय करणार, तर प्रश्न विचारणार. तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यांना समाधानकारक द्या.
ज्यावेळेस त्यांचं समाधान होईल त्यावेळेस ते मुलं शांत होतील. आणि असंही होऊ शकेल त्याच उत्तरामधून परत नवीन प्रश्न तयार करतील, त्याचंही उत्तर तुम्ही त्यांना द्या. आणि कधी कधी असे प्रश्न असतात की त्याचं उत्तर आपल्याकडे देखील नसतं, मग अशा वेळेस तुम्हीच त्याला तो प्रश्न विचारा.
अच्छा.
कारण मुलांच्या कल्पना खूप सुंदर असतात.
म्हणजे त्यांच्याकडूनच उत्तर जाणून घ्या.
हो, नक्कीच.
अच्छा.
जसं मी एका ठिकाणी वाचलं, एका मुलाला शाळेमध्ये निबंध लिहायला दिला आणि निबंधाचं नाव होतं गरज शोधाची जननी आहे. आणि त्या मुलाने लिहिलं देखील खूप सुंदर. आणि तो निबंध वडिलांना वाचायला दिला, वडिलांनी तो वाचला. आता बघा, सुसंवाद कशाला म्हणतात. तो वाचल्यानंतर त्या मुलाने वडिलांना प्रश्न विचारला की गरज ही शोधाची जननी आहे तर पिता कोण आहे?
अच्छा. <chuckles>
की मग वडिलांना ह्याचं उत्तर येत नव्हतं. वडिलांनी त्यालाच विचारलं, तूच सांग की कोण असेल पिता.
हां. हां.
तर त्याने उत्तर दिलं, मला असं वाटतं विज्ञान असेल पिता.
अरे वाह! <chuckles>
अतिशय सुंदर कल्पना ह्या मुलांकडे असतात.
हं.
म्हणजे कधी कधी तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न विचारू शकतात, फक्त त्यांनीच आपल्याला विचारलं पाहिजे असं नाहीये.
बरोबर. हं.
आणि त्यांच्या विश्वामध्ये खूप काही गोष्टी आहेत, त्या विश्वामध्ये थोडं आपणही जाऊया.
हं.
हा सुंदर सुसंवाद चालू होईल.
हं.
बालक नेहमीच संवाद साधत असतात, पालकांना सुद्धा त्याचबरोबर संवाद साधायचा आहे, त्यावेळेस तो सुसंवाद होईल.
बरोबर.
कारण पालक जे आहे हे खूप काही गोष्टी जाणत आहे, त्यांनी आपल्या जीवनामध्ये अनुभवलेल्या सुद्धा आहेत.
हं, हं.
ते तुम्हाला प्रश्न नाही विचारणार तर कोणाला विचारणार?
अगदी. आणि मग जर पालकांनी नाही निरसन केलं, तर मग हल्ली तर एक खूप मोठं माध्यम आहे, जे थोडंसं धोकादायकही आहे, ते म्हणजे इंटरनेट.
इंटरनेट नक्कीच.
त्यामुळे धोका अजून वाढला आहे.
हो, कारण आपण सगळेजण म्हणतात गुगल हा भगवान आहे <laughs> की तुम्ही त्यात टाकल्यानंतर तुम्हाला उत्तर मिळतंय, पण त्याचबरोबर त्याची तुम्हाला तिथे 10 उत्तरं असतात, 100 उत्तरं असतात आणि ते उत्तर शोधायला ज्यावेळेस गेल्यानंतर स्क्रोल करत असतात मुलं.
हं. हं. हं.
तर गुगलला आज भगवान म्हटलं जातं.
हो. आणि असंही कधी-कधी म्हणतात, की "अडला हरी गुगलचे पाय धरी" असं आता झालंय.
नक्कीच.
<chuckles>
त्यामुळे तुम्ही जर प्रश्नाचं उत्तर नाही दिलं ना, मुलांसाठी ऑप्शन आहे.
हो. हं.
तेही ऑप्शन तुम्ही जर नाही दिलं ना, मुलांना त्यांचे मित्र आहेत, ते कुठून ना कुठून शोधण्याचा प्रयत्न करतात आणि कधी कधी चुकीच्या मार्गाने पण ते शोध घेण्याचा प्रयत्न करतात.
हं. हं. हो.
मग त्यापेक्षा आपणच जर त्यांना उत्तरं दिली तर, आणि त्यांनी विचारलेला प्रश्न जो आहे त्या प्रश्नाला समजून घ्या.
हं. हं.
आणि फार फनी असतात आणि आपल्याला सुद्धा विचार करायला लावणारे असतात.
हं.
आपणही कधी तो विचार केलेला नसतो. त्याकरता मुलांच्या प्रश्नांना रिस्पेक्ट द्या, त्यांच्या कुठल्याही गोष्टीला दडपवू नका, दाबू नका.
हं.
जसं मागे आपण बघितलं की मुलं हे ओव्हर स्मार्ट आहे, पण हे त्यात त्यांची चूक नाहीये, हे 21व्या शतकाची त्यांना मिळालेली देण आहे. त्यामुळे तुम्ही मुलांना ब्लेम करू नका. तू काही विचारतो, असं कुठे विचारायचं असतं का, असं काहीही म्हणू नका. हां, तुम्ही जर लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला उत्तर देता येत नसेल, थांबा. तुम्ही मुलाला सांगा की उद्या मी तुला ह्याचं उत्तर नक्की देईन. त्यातनं त्याच्यामध्ये पेशन्स पण यायला लागतात की हो, मला मम्मा किंवा पप्पा उद्या उत्तर देणार आहे. म्हणजे कळत न कळत तुम्ही एक आणखीन त्याच्यामध्ये चांगली गोष्ट तिथे डेव्हलप करतात. ते त्याच्यामध्ये एक सुंदर संस्कार येतोय की हो, मला थांबायला सुद्धा येतंय, आणि तुम्ही कळत न कळत त्याला थांबायला शिकवतात ते.
बरोबर. बरोबर.
तर हा सुसंवाद हा चालत असणं खूप गरजेचं आहे. आणि मुलं ज्या प्रश्न विचारतात किंवा त्यांच्याकडे एखादी चूक पण होते, त्यावेळेस ते स्वतःहून ती चूक तुम्हाला सांगतात ते की आज मी ह्या मुलाला मारलं, मी आज हे चोरलं, सहज बोलून जातात. कारण त्यांना माहीत नाहीये की मारणं हे चांगलं की वाईट आहे, चोरी करणं हे चांगलं की वाईट आहे, हे माहीत नाहीये मुलांना. पण केली ती चोरी त्याने, एखाद काही कारण घडलं असेल, त्या ठिकाणी त्या मुलाला विश्वासात घ्या आणि ती गोष्ट चांगली नाहीये हे तुम्ही त्याला पटवून द्या आणि लॉजिकली पटवून द्या, प्रॅक्टिकलमध्ये त्याला ती गोष्ट सांगा.
म्हणजे नुसतंच ओरडण्यापेक्षा, आवाज चढवून त्यांना हे बरोबर नाही एवढंच सांगण्यापेक्षा ते का बरोबर नाहीये हे शांतपणे त्यांना सांगायला पाहिजे.
नक्कीच सांगा, कारण छोट्या छोट्या चुका होतातच ना, ते आता शिकतातच आहे, दुनिया बघत आहे, कुतूहल त्यांचं वाढत आहे, हे चांगले की वाईट माहीत नाही त्यांना.
बरोबर.
मग तुम्ही त्यांना एक उदाहरण देऊन जरी सांगितलं आणि मुलं हे समजून घेतात, फक्त आपण समजून सांगितलं पाहिजे.
बरोबर. आणि त्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे.
वेळ
नाहीतर आई वडील आजकाल आपापल्याच कामात इतके व्यस्त असतात की मुलांना वेळच देत नाहीत. हे खूप मोठी समस्या आजकाल आहे.
समस्या आहे. आणि त्याच्यात जर बघितलं ना, घरात एकच मूल आहे ना, अगोदर घरामध्ये 2-4 जण असायचे, त्यामुळे खेळायला त्यांना असायचं.
हां.
आणि त्याबरोबर आज काय होतंय, मुलांचं ग्राउंडवरती जाणं सुद्धा कमी झालंय.
हो, बाहेर जास्त जातच नाहीत, घरात असतात किंवा मित्रमैत्रिणींच्या घरी जातात किंवा कम्प्युटरवर, लॅपटॉप, मोबाईल हेच त्यांचं विश्व झालंय.
हो, मुलांना तुम्ही लहानपणापासून खेळायला शिकवलं, तसं मुलांना खेळायचंच असतं, पण परत तिथे तुम्हाला काहीतरी थोडंसं वेळेचा अभाव येतो आणि वेळेचा अभाव आल्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांचा टाइम सेट करतात. ह्यावेळेस तुम्ही फ्री आहात ना, तो वेळ मग ग्राउंडवरती घेऊन जायचं, त्यांना खेळायला लावायचं, 1 तास झाला घेऊन यायचं. कधी कधी त्याला मन भरून खेळू पण द्या.
मग तो खेळायला लागल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू अपडेट व्हायला लागतात. मुलं सोशल व्हायला लागतात.
हं.
समाजामध्ये मुलांशी एक वेगळं नातं बनायला लागतं.
हं.
त्याकरता मुलं ह्या गोष्टींमध्ये जर त्यांची वाढ होत गेली ना, तर मुलांमध्ये जी एनर्जी आहे, कारण आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक शक्ती आहे ना, ती शक्ती सुद्धा खर्च होणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं.
मग कधी कधी पॅरेंट्स म्हणत असतात की आमचा मुलगा खूप खूप खेळत असतो, त्याला शांत बसावं असं सांगा.
हं.
त्यात त्याची चूक नाहीये, त्याच्याकडे तेवढी एनर्जी आणि ती एनर्जी खर्च झालीच पाहिजे,
हं. म्हणजे त्याला हवं तेवढं खेळू दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
हं.
पण आई वडील तिथे काय करतात,
हं. <chuckles>
त्यांची वेळ झाली ना, मग आता तू खेळायचं नाही चल.
हं.
मग त्याची इच्छा जरी नसेल तरी त्याला तुम्ही जबरदस्ती घेऊन येतात.
हं. म्हणजे अभ्यास असेल, परीक्षा असेल तर ते वेगळं कारण आहे. पण फक्त आई-वडिलांना आता वेळ नाहीये, त्यांना घेऊन जायचंय आता घरी परत, म्हणून त्याला थांबवणं हे बरोबर नाही.
हां, हे बरोबर नाहीये.
हं, हं. बरोबर.
आणि परीक्षा असल्यानंतर त्याला पण त्याचा अवेअरनेस असतो ना की नाही मला नाही खेळायचंय.
हो, अगदी. हं.
फक्त तुम्ही मुलांना सांगताना, कुठलीही गोष्ट सांगताना त्याचं व्यवस्थित उत्तर आणि व्यवस्थित माहिती द्या, कारण ते बालमन आहे, त्या मनाचा विकास होतोय आणि त्या गोष्टी ना बालपणामध्ये सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत ना ते मोठेपणी सुद्धा आठवणीत राहतात.
हं. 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 हं.
असे कितीतरी मोठी लोकं भेटतात आणि ते सांगतात, दीदी आमची आई आम्हाला लहानपणी ह्या गोष्टी शिकवायची आणि आजही ते आम्ही फॉलो करतोय.
हं.
आमचे बाबा आम्हाला लहानपणी ह्या गोष्टी सांगायचे की काहीही झालं ना पण चोरी करायची नाही, तुम्ही कोणाला सांगा पण चोरी करायची नाही.
हं. हं, हं.
आजही खूप गोष्टी समोर असतात, पण ते लहानपणीचे संस्कार जे शिकवले त्यांनी ते आजही आम्हाला कामाला येतात.
बरोबर.
ते
बरोबर. जेव्हा मुलं आई-वडिलांकडे जात आहेत काही प्रश्न घेऊन, तेव्हा संवाद साधला पाहिजे का ठरवून आई-वडिलांनी बसलं पाहिजे, की जरी त्यांच्या मनात प्रश्न नाहीयेत किंवा असले तरी ते विचारण्याचा धाडस करत नाहीयेत, पण आई-वडील खास त्याच्यासाठी वेळ काढतायत आणि स्वतः विचारतायत, की काही मनात प्रश्न आहेत का? किंवा तुला काही जाणून घ्यायचंय का? किंवा काही गोष्टी त्याला सांगतायत, असंही करू शकतात?
असं नाही होऊ शकत, कारण तो मुलगा असं नाही की चला प्रश्न मला निर्माण झाला मग मी एका नोट वहीमध्ये लिहून ठेवलं, मग नंतर मी आईला विचारेल.
हां, हां. हं.
म्हणजे हे ऑफिशियल होतंय ना.
हं, हं.
हे घर आहे, घरामध्ये आपण एक परिवार आहोत, तर परिवारामध्ये पण तुम्ही टाइम द्यायला लागला तर मग त्याला परिवार म्हणताच येणार नाही ना.
हं.
आणि मुलांचं कसं असतं, त्यांना कधीही कुठलाही प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यांना एकच असतं, एकतर आई एकतर बाबा, नाहीतर घरात आजी आजोबा असतील तर त्यांच्याकडे.
हं, हं. हं.
पण कधी-कधी मुलं खूप प्रश्न विचारतात, मग ते पण कुठेतरी इरिटेटिंग होतं पालकांसाठी. मग हे स्वाभाविक आहे?
जो आपण शब्द यूज करतो ना क्वालिटी टाइम, ज्यावेळेस तो मुलगा प्रश्न विचारतोय त्यावेळेस तुम्ही तुमच्या हातातलं काम थोडा वेळ बाजूला ठेवा.
हं. पण बऱ्याच वेळा हे शक्य नसतं. आता समजा ऑफिसची मीटिंग आहे, बरेच जण जॉईन झाले आहेत, बॉस आहे समोर, काहीतरी खूप महत्त्वाचं डिस्कशन चाललंय, मग त्यात कसे काय ते आपल्या मुलांना वेळ देणार?
त्यावेळेस मुलाला तुम्ही ज्यावेळेस सांगाल ना की आत्ता मी माझ्या मीटिंगमध्ये बिझी आहे, ही मीटिंग माझी 2 तासांनी संपणार आहे, तो मुलगा 2 तास तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करणार नाही.
हं. हं. हं.
तो एकटाच बसेल तिथे, कितीही बोर झालं तरी तो तिथेच बसेल, खेळेल, तो तुमची वाट बघत राहणार आहे. पण तुम्ही 2 तासानंतर हे गृहीत धरतात की तो शांत बसलेला आहे.
हं. हं. मग तो विसरला असेल कदाचित, आता कुठे कशाला त्याच्याशी बोलायचं याबद्दल.
हां, तो वाट बघतोय.
हां. <chuckles>
आणि तुम्ही 2 तास सांगितले ना, जस्ट त्याला परत एकदा रिमाइंड करा की आमची मीटिंग थोडी एक्सटेंड वाढते, टाइम वाढतोय, तो आणखीन थोडा वेळ देणार मला, तर तोही ॲक्सेप्ट करेल.
हं. हं. हं.
पण तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं ना की तो खेळतोय, मग तिथे प्रॉब्लेम क्रिएट होतील.
बरोबर. हां. आणि असं बऱ्याच वेळा झालं तर त्या मुलालाही वाटतं की पालकांना माझ्यासाठी वेळ नाही, जाऊ दे आता कुठे ह्यांना विचारू, मी मित्रांना विचारतो किंवा आता इंटरनेटवरच बघतो, असं होत चाललंय. बरोबर.
हो, त्याला असं वाटतं मी काहीच महत्वाचाच नाहीये. तो स्वतःशीच संवाद साधायला लागतो.
हं. हं.
आणि मग तो जसा स्वतःशी संवाद साधतो ना, तो ज्यावेळेस आईवडिलांना ऑब्झर्व करतो, मग हळूहळू त्याला लक्षात यायला लागतं, ह्यांना मी महत्वाचा नाहीये, ह्यांना फक्त जॉब महत्वाचा आहे, ह्यांना फक्त ते बाहेरच्या गोष्टीच महत्वाच्या आहे.
हं. हं. हं.
आणि तिथून हळूहळू त्याचं बोलणं बंद व्हायला लागतं.
हं.
पण ह्या आईवडिलांच्या लक्षात येत नाही.
हं.
आईवडिलांना वाटतं तो आता शांत झालाय, तो खूप छान मॅच्युअर झालाय, पण हे तसं नसतं.
हं. बरोबर. हं.
हे आईवडिलांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
राईट.
त्यामुळे आईवडिलांनी स्वतःहून कधी कधी स्वतःहून त्याला टाइम द्यायला पाहिजे. आणि फक्त प्रश्नांच्याच बाबतीत नाही, तुम्ही त्याच्या लेवलला येऊन त्याच्याबरोबर खेळू शकतात.
हं. त्याच्या लेव्हलला येऊन खेळू शकता म्हणजे नक्की कसं?
म्हणजे नोकरीवरनं घरी येतात तर तिथे त्यांचा जो रोल आहे, मग तो एम्प्लॉईचा असेल, बॉसचा असेल, मॅनेजरचा असेल, तर तिथलं काम आटपल्यानंतर त्यांनी तिथला रोल तिथे सोडून द्यायला पाहिजे.
हं. हं, हं. हं.
आणि घरी आल्यानंतर मी एक पालक आहे, मी एक वडील आहे, मी एक आई आहे, हे ज्यावेळेस तुम्ही स्वीकार कराल घरात आल्यानंतर, कारण घरातला रोल तुमचा वेगळा आहे.
बरोबर. हं. हं.
आणि तसं आपण ह्या पृथ्वीवरती, ह्या रंगमंचावरती सगळेजण ॲक्टर आहोत.
अच्छा.
आपल्याला मिळालेला हा एक रोल आहे आणि त्यात पण आपण वेगवेगळे रोल प्ले करतोय. मग आई कधी आईचा, कधी मुलीचा, कधी मुलाचा, कधी वडिलांचा, आजीचा, आजोबांचा.
हं, हं, हं.
आपण नोकरीच्या जागेवर गेला तर तिथे एखाद्या एम्प्लॉईचा.
मॅनेजरचा, असे खूप आपले विविध रोल प्ले करत आहे आणि त्यात मेन आहे मनुष्य.
अच्छा.
आणि सगळ्यात मोठा रोल जो आहे तो म्हणजे मी ह्या शरीराला चालवणारी एक चैतन्य शक्ती आहे आणि ह्याच्या माध्यमातून हे रोल आपण प्ले करतोय.
हं.
तर इथे पालकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, आता मी घरात आलो आहे तर मला वडील बनून ह्या मुलाबरोबर वेळ द्यायचा आहे.
मला हे खूप आवडलं की हा फक्त आपला एक रोल आहे. जसं आम्ही नाटकात वेगवेगळे रोल्स करतो, पण आम्हाला हे माहिती असतं की हा फक्त रोल आहे, हे म्हणजे मी नाही. तर ही स्मृती इथेही आपण ठेवू शकतो.
अगदी बरोबर आहे. हो, कारण दुकानात गेल्यानंतर आपण ग्राहक बनूनच वस्तू मागतोय ना, तिथे मॅनेजर बनून नाही मागत आहे.
हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग तसंच तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना त्या रोलमध्ये किंवा त्या भूमिकेमध्ये तुम्ही या.
नाही तर काय होतं, घरी आल्यावर पण मग तेच ऑफिसचे कॉल्स वगैरे चालू असतात, किंवा जरी चालू नसले तरी मनात कुठेतरी तेच असतं, म्हणजे तेच ऑफिसचे विचार चालू असतात, तीच टेन्शन्स मनात असतात. हो.
त्यामुळे तुम्ही इथे वडिलांच्या भूमिकेमध्ये तुम्हाला यायला वेळ लागतो.
हम्म.
मग कधी कधी तो मुलगा डिस्टर्ब होतो तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींमधून की त्यांना माझं काहीच महत्त्व नाहीये.
हम्म.
परत तोच प्रश्न त्याच्यासमोर उभा राहतो आणि तो परत शांत होऊन तिथून निघून जातो.
हम्म. आणि पालकांना असं वाटत असतं की आम्ही तर हे सगळं आमच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी तर करतोय.
नक्कीच.
हम्म.
परंतु ह्यामध्ये तुम्ही त्यांच्यासाठीच करताय, पण त्यांच्यापासून कुठेतरी दुरावा पण निर्माण होतोय, हे पण लक्षात यायला पाहिजे.
हम्म.
आणि आज असेही काही पालक आहे, ती आई असेल किंवा बाबा असतील, वडील असतील, त्या ठिकाणी ते हा रोल खूप सुंदर प्ले करतात.
हम्म. हम्म.
ते घरी आल्यानंतर 100% घरातच राहतात, ते ऑफिसला गेल्यानंतर 100% ऑफिसमध्येच राहतात, बाहेर फिरायला गेल्यानंतर 100% बाहेर फिरण्यातच ते पूर्ण मनोरंजन करतात.
हम्म. हम्म. बरोबर.
एकदा मी असंच महाबळेश्वरला गेलेलो आणि तिथे फॅमिली फिरायला आलेले, त्यामध्ये बरेचसे मुलं पटपट पळत पळत एका पॉइंटवरती गेले.
हम्म. हम्म.
तर तिथे जे मोठे होते, पॅरेंट्स जे होते, कारण जॉईंट फॅमिली होती, तर त्यामध्ये एक ओरडायला लागले, अरे मुलांनो तिथे जाऊ नका, ते पडेल ते पडेल.
हम्म.
त्यांच्याबरोबर एक मुलगा उभा होता, बहुतेक त्यांचाच असावा, तर तो, पप्पा पप्पा तुम्ही घरी पण ओरडत असतात आणि इथे तुम्ही आम्हाला फिरायला आणलंय तर इथे पण तुम्ही ओरडतच आहात.
हम्म. हम्म.
ते म्हणे, अरे हो मला नाही ओरडायला पाहिजे तुम्हाला, पण ती घातक आहे ती गोष्ट. ते म्हणे तिथे किती जण उभे आहेत ना, मग ते सांगतील ना मागे या म्हणून.
हो.
म्हणजे त्या मुलाने त्याच्या वडिलांना तिथे त्या रोलमध्ये आणलं, आपण फिरायला आलोय ना, तिथे ओरडू नका तुम्ही आमच्यावरती, आम्हाला आता खेळू द्या, आम्हाला मनमोकळं मनोरंजन करू द्या,
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे म्हणजे धोका आहे माहिती आहे, पण शांतपणेही ती गोष्ट सांगता येते, ओरडण्याची गरज नसते.
सांगू शकतात.
हम्म.
म्हणजे हे पालकांना लक्षात यायला पाहिजे आणि ते कधी कधी मग मुलं लक्षात आणून देतात.
हम्म.
तर त्या ठिकाणी तुम्ही मुलांना सुद्धा thank you म्हणायला पाहिजे की त्याने मला खरंच एक चांगली गोष्ट सांगितली आणि ती आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
<chuckles> हम्म. आणि म्हणूनच आपण जसं म्हणलं की मुलांची भूमिका पालकांच्या आयुष्यात मोठी आहे.
खूप मोठी आहे, कारण ते आई वडिलांनाच बघता बघता मोठे होतात ते आणि तेच त्यांच्यासाठी आदर्श आहे.
<laughs> हो. पालकांनी शांतपणे मुलांना गोष्टी सांगितल्या पाहिजेत, ओरडणं चिडणं बरोबर नाहीये. दीदी, मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की काही लहान मुलांना कुठले कुठले छंद जोपासण्याची इच्छा असते, हॉबीज असतात, कोणाला चित्रकला आवडत असते, कोणाला डान्स आवडत असतो, पण पालक काही वेळा काय करतात की त्यांना सांगतात की अभ्यासावरच फोकस करा, ह्याच्यावर नका फोकस करू. कधी कधी असंही उलटंही होतं की पालकांच्या मनात काही स्वप्न असतात, ती ते मुलांवर लादण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे मुलांना वेगवेगळे क्लासेस लावतात की तू हेही कर तेही कर, मुलांना त्याची इच्छा असते किंवा नाही हे ते बघत नाही.
आजकाल खूप ठिकाणी हे बघायला मिळतं.
हम्म, हम्म.
तुम्ही अभ्यास मुलांकडनं नक्कीच करून घ्या आणि त्यांच्यावरती कुठली गोष्ट लादण्यापेक्षा तुम्ही त्या मुलाला थोडं ऑब्झर्व करा, बघा त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कला गुण आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जास्त पण खूप क्लास लावले म्हणजे तुमचा मुलगा मल्टी टॅलेंट होईल असंही काही नाहीये.
हम्म.
त्याच्यामध्ये जी गोष्ट आहे ना त्या गोष्टीला जर फोकस केलं आणि त्याला ती आवडत आहे किंवा पूर्वजन्मातून तो संस्कार घेऊन आलेला आहे, मग तो खेळण्याचा असू द्या, चित्रकलेचा असू द्या, अभ्यास करायचा असू द्या, मदत करायचा असू द्या, तो संस्कार जो आहे त्या संस्कारानुसार जर तुम्ही त्याला त्या कार्यामध्ये लावलं ना तर त्याला तिथे मेहनत कमी करावी लागेल.
हम्म. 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 हम्म, हम्म. म्हणजे ऑब्झर्व करणं गरजेचं आहे.
हो, आणि त्याला त्या ठिकाणी ना आनंद पण मिळेल आणि तो त्यामध्ये त्याचा स्वतःचा विकास फार लवकर होईल.
हम्म. बरोबर.
तिथे नवीन नवीन त्याला कल्पना येतील, कारण ते त्याच्याकडे आहेच.
हम्म.
आता फक्त त्याला एक प्लॅटफॉर्म पाहिजे त्याकरता.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तुम्ही जसं बोललात की आई वडिलांची इच्छा असते, कधी कधी आईची पण इच्छा असते की मला डान्स शिकायचा होता पण घरात काही कारणास्तव मी नाही शिकू शकले, मग तिथे डान्स क्लास नसतील किंवा तशी परिस्थिती नसेल, मग त्या आईला ते मूल जन्माला येण्याच्या अगोदरपासून तिची इच्छा असते, मग तो मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या,
हम्म. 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 की हिनी किंवा ह्यानी चांगलं डान्सर व्हावं, मग हे बघत नाहीत की त्याला व्हायचंय का नाही. <chuckles>
हां, मग तिथे जबरदस्ती केल्यामुळे तो मुलगा जो आहे तो करतो, पण त्याच्यामध्ये ते एक आनंद म्हणा किंवा ती एक त्याच्यामध्ये असलेला जो ग्रोथ आहे तो होत नाही त्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे लादण्यापेक्षा तुमची हॉबी तुम्ही आजही करू शकता.
कारण जीवन म्हणतात कुठून कधीही सुरू करू शकतो.
हो.
ज्यावेळेस जाग येईल त्यावेळेस तुमची सकाळही होऊ शकते.
वा.
तर तुम्ही 40 वर्षात आहात, 50 वर्षात आहात, 30 वर्षाचे आहात, तुम्ही जे नाही करू शकले ते तुम्ही स्वतः करा ना. आणि त्या मुलामध्ये ती गोष्ट असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्याकडनं करून घ्या, कारण त्याने त्याचा विकास सहज होऊ शकतो.
अगदी.
आणि आपण जबरदस्ती ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस त्याचा विकास होतो, पण खूप हळूहळू हळू होतो आणि त्याच्यामध्ये तो संतुष्ट नसतो.
राईट.
तर त्याला विचारल्यानंतर तो म्हणतो मला नाही आवडत, पण आई वडिलांसाठी करतोय.
<chuckles>
म्हणजे त्याच्या मनामध्ये तुमच्यासाठी एवढा सन्मान आहे, मग तुम्ही पण त्याच्या सन्मानासाठी थोडंसं काहीतरी करा.
वा.
आणि ह्या गोष्टी जर तुम्ही दिलात ना तर तुम्ही बघाल तो अभ्याससुद्धा खूप छान करेल. कारण अध्यात्म ज्यावेळी जीवनामध्ये येतं, आणि अध्यात्म म्हणजे काय हो, एकमेकांना सन्मान देणं, एकमेकांना सहयोग देणं, एकमेकांच्या विशेषता बघणं, हाच तर अध्यात्म आहे. आणि ज्यावेळेस हे घरामध्ये यायला लागतं ना त्यावेळेस त्या घरामध्ये सुद्धा एक आनंद निर्माण होत असतो आणि एक छानपैकी एकमेकांशी एक नातं तयार होतं, एकत्र ज्याला एक घनिष्ठ नातं म्हणतो.
निश्चितच.
मग त्या मुलाला तुम्ही जी गोष्ट सांगाल ती त्यालाही पटेल आणि ज्यावेळेस मुलगा तुम्हाला सांगेल त्यावेळेस तुम्हालाही पटेल. आणि असंही नाही की नेहमी तुम्हीच बरोबर असाल आणि असंही नाही की मुलगाच नेहमी बरोबर असेल.
हो.
तर आपल्याला फक्त हे लक्षात आलं पाहिजे की चूक तर प्रत्येकाकडनं होतच आहे. मग त्या गोष्टींना आपण मनामध्ये ठेवून त्यांना गाईड करण्यापेक्षा आपण हे करूया, त्याच्या चांगल्या गोष्टींना सन्मान देऊया. आपल्या मनात असलेल्या इच्छा जर आज आपण पूर्ण करू शकत असो तर आपण करूया.
दीदी, आजची आपली चर्चा खूप छान झाली, पण आज आपल्याला इथेच थांबावं लागतंय. पुढच्या भागात आपण ही चर्चा अशीच चालू ठेवूयात. मुलं जेव्हा अजून मोठी होतात तेव्हा मुलं आणि त्यांच्या आईवडिलांमधलं नातं कसं असावं हे आपण पुढच्या भागात बघूयात. तुम्ही आमचं मार्गदर्शन आज केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
ओम शांती.
दर्शक हो, आजच्या भागात आपण पाहिलं की पालकांनी आपल्या मुलांबरोबर कसा संवाद साधला पाहिजे, कसा त्यांना वेळ दिला पाहिजे. बऱ्याच वेळा पालक आपल्या कामात इतके व्यस्त असतात की ते मुलांना तितका वेळ देऊ शकत नाहीत. पालकांना असं वाटत असतं की आपल्या मुलांसाठीच आपण तर हे सगळं करतोय, पण हे करता करता ती मुलं कुठेतरी दुरावली जातात. पालकांनी त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्यातील विशेषता ओळखल्या पाहिजेत.
आपली स्वप्न आपल्या मुलांवर न लादता त्यांच्या स्वप्नांना पंख दिले पाहिजेत आणि मगच खऱ्या अर्थाने ती मुलं Unch Bharari घेऊ शकतील. ही चर्चा आपण अशीच चालू ठेवूयात, पण पुढच्या भागात. आज इथेच थांबूयात. नमस्कार.
Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari.